सगळ्यात मोठी बातमी आपल्या समोर येते आहे दहा दिवसानंतर लक्ष्मण हाकेंचं उपोषण स्थगित शिष्टमंडळाच्या भेटीनंतर घोषणा ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या उपोषणावर तोडगा काढण्यासाठी राज्य सरकारचे शिष्टमंडळ वडीगोद्री येथे दाखल झाले आहे आणि या शिष्टमंडळाच्या भेटीनंतर लक्ष्मण हाके यांनी उपोषण मागे घेत असल्याची घोषणा केली आहे सरकार आमच्या मागण्या मान्य करण्याबाबत सकारात्मक आहे त्यामुळे आमचे उपोषण आम्ही तात्पुरते मागे घेत आहोत असं हाके यांनी स्पष्ट केलं आहे आमच्या मागण्या मान्य करण्याबाबत सरकार सकारात्मक आहे त्यामुळे आमचे उपोषण आम्ही तात्पुरते मागे घेत आहोत तसेच मागण्या मान्य न झाल्यास पुन्हा मैदानात उतरू असा इशारा सुद्धा लक्ष्मण हाके यांनी दिलेला आहे हे आंदोलन फक्त स्थगित केलेलं आहे थांबवलेलं नाही असंही ते पुढे म्हणाले आहेत दोन मागण्यासंदर्भात असताना काही टेक्निकल गोष्टी असल्यामुळे टेक्निकल गोष्टी अशा जो सगळ्या स्वयंचा अध्यादेश आहे तो अध्यादेश अजून यायचा आहे येण्याच्या अगोदर सर्वपक्षीय नेत्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक होणार आहे आणि बैठक झाल्याशिवाय आम्ही सगळ्या स्वराचा अध्यादेश काढणार नाही अशा पद्धतीचं आश्वासन आम्हाला दिलेलं त्यामुळं दोन मार्गांमध्ये झालेल्या आहेत एक गोष्ट अजून कळायची आहे दुसरी गोष्ट बोगस बिल्डिंगच्या आमच्या ज्या हरकत करायच्या असल्याच्या त्याच्यावरती आम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं होतं पण शासनानं आम्हाला सांगितलंय की खोटे पुणे सर्टिफिकेट देणारे आणि घेणारे या दोघांवर आम्ही कारवाई करू असं आम्हाला मायबाप सरकारनं संविधानिक सरकारनं बारा करोड जनतेचं दायित्व आणि समत्वाची महत्वाची भावना असणाऱ्या सरकारनं असं सांगितलं आहे की आम्ही बोगस सर्टिफिकेट घेणाऱ्याला आणि देणाऱ्याला आम्ही त्यांच्यावर कारवाई करू पण मी एक कार्यकर्ता म्हणून माझं म्हणणं असं आहे की ज्या सरकारनं प्राधान्यक्रमानं सर्टिफिकेट इश्यू केले त्या सरकारकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे आम्ही आत्ता त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही कारण आम्ही त्याच्यावरती लाखो हरकती नोंद केलेल्या आहेत आणि त्या हरकतीची श्वेतपत्रिका ॲक्शन टेकन रिपोर्ट हा आम्हाला जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही हे आंदोलन स्थगित झालेलं आहे वरिष्ठ आणि आमच्या सर्व संयोजन समितीच्या म्हणण्यावरून आम्ही हे आंदोलन स्थगित आहे हे आंदोलन थांबवलेलं नाही ब्युरो रिपोर्ट एस व्ही एन मराठी वडीगोदरी